पदाचे?
हा महाराष्ट्र विकास आघाडीचा प्रश्न आहे आणि त्यांच्याकडं 10 ते 12 मुख्यमंत्रीपदाची स्वप्न बघणारे नेते आहेत. उद्धव साहेबांचा दावा हा त्यांनी केलेला आहे. आता राष्ट्रवादी आणि काँग्रेस नेमकं काय करते आपण पाहायचं आहे.
या ठिकाणी वृक्षारोपणाच्या उपक्रमाअंतर्गत
म्हणजे मुख्यमंत्री पदावरनं मतभेद होतील आणि परत फाटाफूट होईल.
ही
युवा नेते प्रणव मालक यांच्यातर्फे आज सुपंथ छाया या उपक्रमाअंतर्गत वडाचे झाड प्रत्येक गावामध्ये गावामार्फत दिले जाणार आहे.
झालेली युतीच तत्वहीन आहे, कारण स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा पाया
तरी ते झाड व्यवस्थित लावून त्याचं संगोपन करायचं आणि खऱ्या अर्थानं तीच आदरांजली वट मालकांसाठी होणार आहे.
हा बाजूला उद्ध्वस्त करून त्याने एक वेगळी आघाडीत सामील होण्याचा निर्णय घेतला.
तेव्हा याची नोंद प्रत्येक कार्यकर्त्यांनी घ्यायची आहे.
हा शिवसैनिकासाठी निश्चितपणानं दुःखदायक आहे.
तत्पूर्वी गर्दी करू नका कृपया.
उद्धव साहेबांविषयी सर्वांना आदर प्रेम असेलही, परंतु शिवसैनिक
व्यासपीठावरील सर्व बंधूंना विनंती आहे की आपण अत्यंत शांततेनं या ठिकाणी यायचं आहे आणि वटमालकांचं या ठिकाणी दर्शन घ्यायचं आहे त्यांच्या प्रतिमेचं.
हिंदवी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार सोडणार नाहीत असा मला विश्वास वाटतो.
तुमचे सहकारी
आपणा सर्वांचं पांडुरंग परिवाराच्या वतीनं
दीपक आबा साळुंके आता विधानसभेची तयारी करतायत, त्यांनी दावा केलाय सांगोल्यावरती.
सर्वच ठिकाणी अनेक ठिकाणी अनेकांच्या तयाऱ्या सुरू आहेत. मैदान लढणारी माणसं मैदानात येणारच आहेत, निवडणुका होणार आहेत. जनता जो कौल देईल तो प्रत्येकाला स्वीकारावा लागणार आहे.
तुम्ही मैदानात असणार आहे
मी सदैव मैदानात असतो, मैदान कधी सोडायचं मला सवय नाही.
ताकदीनं?
तर मालकाला सल्ला देण्याएवढा मी मोठा नाही, परंतु मालकांना काहीतरी चांगली संधी मिळावी ही मनोमन माझी इच्छा आहे.
कानात काय सांगितलंय का तसं?
सोबत या म्हणून सांगितले तुमच्या सोबत?
सोबत असावे का बाहेर?
सोबतच आहेत.
नाही ना, पक्षात बरोबर.
आता भाजप आहेत म्हणल्यावर शिवसेना एकत्रच आहे, ते सोबतच आहेत.
मग आता अशी सध्या परिस्थिती आहे, भाजपपेक्षा शिंदे सेनेचे अधिक जागा येतील अशी चर्चा सर्वे आलाय. काय याच्या संदर्भात तुमचं मत आहे?
या बाबतीत मी काय बोलत नाही, पण एवढं सांगतो, महाराष्ट्रात अतिशय तळात जाऊन प्रामाणिकपणे काम करणारं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व आहे आणि त्याला अनुभवी असलेल्या फडणवीस साहेबांची, कार्यक्षम असलेल्या अजितदादांची साथ आहे. येणारं सरकार हे महायुतीचं येईल या बाबतीत मला कोणतीही शंका नाही.
आपण अतिथी देवो भव म्हणून त्यांची व्यवस्था केल्यानंतर तिसऱ्या पंक्तीमध्ये आपण सर्वांनी महाप्रसाद घ्यायचा आहे.
मालकांचा अतिशय कोवळ्या वयात सहवास मिळाला. मी इयत्ता 7वीला महाराष्ट्र विद्यालय झेंडूबुवाच्या मठातली शाळा त्या ठिकाणी शिक्षण घेत होतो.
शिस्त आणि शांतता हाच आपल्या पांडुरंग परिवाराचा संस्कार आहे. तेव्हा सर्वांनी शांततेमध्ये या ठिकाणी महाप्रसाद घ्यायचा आहे.
महात्मा गांधींची 100वी जन्मशताब्दी होती आणि माझा जिल्ह्यात भाषणात पहिला नंबर आला होता. त्यावेळी मालकाने येऊन शाळेत माझा सत्कार केला. ती माझी मालकांची पहिली ओळख. त्यांचं जीवन मला जवळनं अनेक पैलू पाहायला मिळाले.
एका वेगळ्या कुटुंबात जन्म झाला असतानासुद्धा त्यांनी शेतकरी वर्गासाठी संपूर्ण जीवन आणि त्यांच्या जीवनकार्य व्यतीत केलं. सर्वसामान्याविषयी त्यांच्या मनात एक कणव होती आणि ती त्यांच्या जीवनात शेवटच्या अंतापर्यंत चालत राहिली.
उपस्थितांना एक नम्र विनंती आहे की आपण अत्यंत शांततेमध्ये दर्शन घ्यायचं की या व्यासपीठाच्या उजव्या कोपऱ्यातून यायचंय, मोठ्या बांधाने त्या ठिकाणी प्रतिमेचं दर्शन घ्यायचं आहे आणि शांततेमध्येच उतरायचं आहे.
कोरोना काळातही त्यांनी जनतेचा संपर्क सोडला नाही आणि त्याचमुळं त्यांना थोडासा हा मृत्यू स्वीकारावा लागला.
एकाच वेळी सर्वांनी गर्दी करू नका.
हे दुर्दैव आहे.
या ठिकाणी असणारं स्टेज, असणारी उपस्थिती अत्यंत शांततेचं या ठिकाणी करा.
आज मालकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मी इथं आलो. या कार्यक्रमाला येणं हे सुद्धा माझ्यासाठी भाग्याचं आणि त्यांचं ऋण, त्या ऋणाची जाणीव ठेवण्याचं एक फूल वाहण्याची मला संधी मिळाली.
तसेच महाप्रसादाचा पहिल्यांदा आस्वाद घ्या आणि महाप्रसादानंतर देखील आपण या ठिकाणी घेण्यासाठी येत आहोत.
काल उद्धव ठाकरे मुंबईमध्ये असं म्हणाले की महाविकास आघाडी.